सत्तावे सुटला माळशी रस्करांच हिंद केसरी च मैदान आणि या मैदानातला सत्तावेस बैठ आणि सत्तावीस मध्ये अशी गाडी बैठ ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबर सामान भटकला होता असा मथुर आणि सर्जा सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर विठ्ठल ड्रायवर फूत अतिशय सुंदर आणि निर्वाद वरच्या मागल्या गाड्यावर लक्ष द्या मागल्या गाड्यावर लक्ष द्या आनंद क्षणाचा गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता राजू बक्षीस यांच्या विठ्ठलश माग गाड्या वळ्या या बाहेर बाहेरून या माग गाड्या वळेत बाहेर ना चालत या मागा गाडी क्रमांक अठ्ठावीस सुटतोय या बाहेरून बाहेरून या माग अठ्ठावीस सुटतोय आहे अक्षर रोड लाईन्स यांच्याकडून या ठिकाणी सरज